सुप्रभात मित्रांनो, तर आज आपण चाललो आहोत श्रीकालहस्ती ह्या महादेवाच्या मंदिराला भेट देण्यासाठी. आज आम्ही श्रीकालहस्तीला जाण्यासाठी आंध्र प्रदेश पब्लिक ट्रान्सपोर्ट अर्थात एस टी बसचा पर्याय निवडला. आम्हाला जाण्यासाठी पंचेचाळीस रुपये प्रति व्यक्ती तिकीट पडले. श्रीकालहस्ती हे ठिकाण श्रीनिवासम गेस्ट हाऊसपासून साधारण चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. दुसऱ्या राज्यात जाऊन बसचा प्रवास करण्याचा वेगळाच आनंद मिळाला. ह्या ठिकाणाच्या नावांच्या पाट्या तेलुगूमध्ये आहेत आणि त्याखाली बऱ्याच ठिकाणी इंग्रजीमध्ये देखील दुकानांची नावे लिहिलेली आहेत. फायनली मित्रांनो, आपण श्रीकालहस्ती या ठिकाणी पोहोचलो आहोत. हा प्रवास साधारण एक ते दीड तासांचा होता. मित्रांनो, ह्या ठिकाणी आम्ही नाश्ता करून ह्या समोरच्या कमानीतून मंदिराकडे चाललो आहोत. ही शेजारी जी नदी दिसत आहे हिचे नाव आहे सुवर्णमुखी नदी. ही या ठिकाणाहून पुढे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. हा जो भव्य गोपुरम आपल्याला दिसत आहे त्यावर तेलुगूमध्ये ओम नमः शिवाय लिहिले आहे. आता आपण मुख्य श्रीकालहस्ती मंदिराच्या दर्शनाला चाललो आहोत. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण मोबाईल बाहेरच जमा केले. हा गोपुरम मुख्य मंदिरापासून काही अंतरावर आहे. मित्रांनो, हे मुख्य मंदिर आहे आणि टेकडीवर शंकर पार्वतीच्या मूर्ती आणि छोटी मंदिर आहेत. श्रीकालहस्ती हे आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील तिरुपती शहराजवळ असलेले श्रीकालहस्ती नावाच्या गावातील एक शिवमंदिर आहे. हे मंदिर सुमारे दोन हजार वर्षांपासून दक्षिण कैलास आणि दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. मंदिरात तीन विशाल गोपुरम आहेत जे स्थापत्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून अद्वितीय आहेत. मान्यतेनुसार या ठिकाणाला श्री म्हणजे कोळी, काल म्हणजे सर्प आणि हस्ती म्हणजे हत्ती या तीन प्राण्यांचे नाव देण्यात आले आहे. या तिघांनी येथे शिवाची पूजा करून मुक्ती मिळवली. एका आख्यायिकेनुसार कोळ्याने तपश्चर्या करताना शिवलिंगावर जाळे विणले होते, तर नागाने शिवलिंगाला चिकटून त्याची पूजा केली होती आणि हत्तीने शिवलिंगाला पाण्याने स्नान घातले होते. या तिन्ही प्राण्यांचे पुतळे या ठिकाणी बसवलेले आहेत. या ठिकाणी ठोस शिवलिंग नसून वायुरूपी शिवलिंग आहे. हे मंदिर मी पाहिलेले सर्वात भव्य दिव्य आणि पूर्ण पाषाणात बनवलेले मंदिर आहे. ह्या मंदिराचे छत साधारण सात ते आठ फूट लांबीच्या पाषाणाच्या शिळा वापरून बनवलेले आहे. खरंच हे खूप भव्य दिव्य मंदिर आहे.
सव्वीस मे दोन हजार दहा रोजी या मंदिराचा एकशे पस्तीस फूट उंच गली गोपुरम कोसळला. या भव्य स्तंभाला फार पूर्वीच भेगा पडल्या होत्या आणि दुरुस्तीपूर्वी अनेक दशके वापरात नव्हता. त्या जागी नवीन बांधकाम करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि आत्ता जो आपण गोपुरम पाहत आहोत तो दोन हजार दहा नंतर नव्याने बनवलेला गोपुरम आहे. मित्रांनो, आपण आता टेकडीवरच्या मूर्ती आणि काही मंदिरे पाहण्यासाठी चाललो आहोत. हे पहा, श्रीकालहस्ती मंदिर किती भव्य दिव्य दिसत आहे. टेकडीवर जाण्यासाठी चांगल्या प्रकारच्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. ह्या शंकर पार्वतीच्या मूर्ती ह्या ठिकाणचे खास आकर्षण बनले आहे. ह्या अलीकडेच बनवलेल्या आहेत. या ठिकाणी हे तीन मंदिर आहेत. मूर्त्यांपर्यंत जाण्यासाठी चांगला रस्ता आहे. या ठिकाणी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट पाहिली, दगडावर दगड ठेवलेले खूप ठिकाणी दिसले. तेव्हा मी या ठिकाणच्या लोकल लोकांना विचारले असता त्यांनी सांगितले की आपल्या घराचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी येथे नवस केला आणि दगडावर दगड मांडले तर तो पूर्ण होतो. खाली उतरताना या ठिकाणी अनेक श्रीकालहस्तीच्या मूर्ती दिसत आहेत.
मित्रांनो, आता आपण परत तिरुपतीमध्ये आलो आहोत आणि आता आपण आलो आहोत कपिलेश्वर या ठिकाणी. हे आहे अभयहस्त अंजनेय स्वामी मंदिर. हे आहे नम्मलवार मंदिर. ह्या ठिकाणी महादेवाच्या पिंडींची बरीच चित्रे काढलेली आहेत. मित्रांनो, कपिलतीर्थ हा धबधबा आता पाऊस नसल्यामुळे एक धार दिसत आहे, पण हे पहा अगोदरचे व्हिडिओ, ह्यामध्ये तो किती मोठा धबधबा आहे हे आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आजचा दिवस इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि ही तिरुपतीची सिरीज तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि बाकीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते पण व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद. पुढील भागामध्ये आपण कोल्हापूरची काही ठिकाणे पाहणार आहोत.